नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे स्मार्ट अकॅडमी चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत TETसाठी अतिशय संभाव्य विज्ञान प्रश्न. 25 प्रश्न आहेत. हे प्रश्न TET, NMMS Scholarship व विविध स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा उपयुक्त ठरतील. चला तर मग सुरू करूया. पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? पाण्याचे रासायनिक सूत्र H2O हे आहे. प्रकाश संश्लेषण कोणत्या अवयवात होते? प्रकाश संश्लेषण पानामध्ये होते. मनुष्याच्या शरीरात रक्त शुद्ध करणारा अवयव कोणता आहे? मनुष्याच्या शरीरात रक्त शुद्ध करणारा अवयव मूत्रपिंड आहे. तुम्ही मला कमेंट करायचं आहे, यकृताचे कार्य काय आहे? पृथ्वी सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास किती दिवस लागतात? पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास 365 दिवस लागतात. पाचवा प्रश्न आहे, अणूचा केंद्रक कोणकोणत्या कणांनी बनलेला असतो? अणूचा केंद्रक प्रोटॉन व न्यूट्रॉन या कणांनी बनलेला असतो. इलेक्ट्रॉन केंद्रकाच्या आतमध्ये असतात की बाहेर असतात हे मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. सहावा प्रश्न आहे, पृथ्वीवरील सर्वात मोठा जलसाठा कोणता आहे? प्रशांत महासागर. सूर्याची ऊर्जा कोणत्या प्रक्रियेमुळे निर्माण होते? सूर्याची ऊर्जा अणुसंलयन यामुळे होते. वायुमंडळातील सर्वाधिक प्रमाणात कोणती वायू आहे? वायुमंडळातील सर्वाधिक प्रमाण कशाचं आहे? तर नायट्रोजन. आणि सर्वात कमी प्रमाण कशाचं आहे ते तुम्ही मला कमेंट करू शकता. मानव शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? तर त्वचा. वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक मुख्य घटक कोणता आहे? क्लोरोफिल. द्रव पदार्थाचे वायूमध्ये रूपांतर होण्यासाठी प्रक्रिया कोणती? तर बाष्पीभवन. बाष्पीभवन काय होतं? द्रवला जर आपण उष्णता दिली तर त्याचं कशामध्ये रूपांतर होतं? तर वायूमध्ये होतं, म्हणजे वाफेमध्ये होतं. आणि ते त्यालाच काय म्हणतात आपण? इव्हॅपरेशन म्हणजेच बाष्पीभवन. विद्युत प्रवाह एकक काय आहे? तर अँपियर. एकक हे TET परीक्षेला विचारलं जातं बरं का, सगळ्याचे एकक तुम्ही करून ठेवा. विद्युत प्रवाहाचे एकक काय आहे? तर अँपियर. मनुष्याच्या श्वसनासाठी कोणती वायू आवश्यक आहे? ऑक्सिजन. दुधामध्ये प्रमुख पोषक तत्व कोणते असते? कॅल्शियम. तापमान मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? थर्मामीटर.
पाण्याचा उकळण्याचा बिंदू कोणता आहे? 100 अंश सेल्सिअस. गोठण बिंदू आहे 0 अंश सेल्सिअस. पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता? चंद्र. सूर्य कोणत्या प्रकारचा तारा आहे? मध्यम आकाराचा तारा. मानवाच्या शरीरात रक्तपंप करणारा अवयव कोणता? हृदय. हृदय आपलं रक्तपंप म्हणजे शरीर, हृदयाकडून आपल्या विविध शिरा असतात शरीरामध्ये, रक्त पोचवण्याचं काम कोण करतं? हृदय. प्रकाशाचा वेग किती असतो? 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद अंदाजे. पृथ्वीवरील जीवनासाठी आवश्यक प्रमुख ऊर्जा स्रोत कोणता आहे? सूर्य. हाडे मजबूत करण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? Vitamin D. दृष्टीसाठी आवश्यक जीवनसत्वे कोणती? Vitamin A. तुम्ही काय करायचं आहे, जीवनसत्व, त्यांची कार्य आणि ते कशापासून मिळतात हे सर्व जीवनसत्व करायचे आहेत, कारण त्याच्यावर एकतरी हमखास प्रश्न असतो. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात? मंगळ. पृथ्वीवर सर्वाधिक आढळणारा धातू कोणता? ॲल्युमिनियम. झाले आपले 25 प्रश्न. तर मित्रांनो, हे होते विज्ञानातील TETसाठी अतिशय संभाव्य 25 प्रश्न. असेच आणखी महत्त्वाचे प्रश्न मिळवण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्मार्ट अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू नवीन विषय, नवीन प्रश्नांसह. धन्यवाद. स्मार्ट अकॅडमीसोबत शिका स्मार्ट पद्धतीने. Thank you.